तिचा status love you hubby romantic फोटोसह आणि त्याचा status love you my sweetheart तोही रोमॅन्टिक फोटोसह आणि त्याच्यावर लिहिलेलं माय वाईफ माय लाईफ. हे स्टेटस बघून माझा एक मित्र फ्रस्ट्रेट झाला. मी त्याला म्हटलं असं का? तो म्हटला सचिन, रात्री दोन वाजता झोप मोड करून यांचे भांडणं सोडवायला मी गेलो होतो आणि रात्री हे एक दुसऱ्याचा जीव घेणार होते, डिवोर्स घेणार होते आणि सकाळचे हे स्टेटस बघून असं वाटतंय की हे एक दुसऱ्याशिवाय जगूच शकत नाही. तर माझी बायको मला विचारते, तुम्ही नक्की भांडणं सोडवायला गेले होते का? मी म्हटलं असू दे रे, कमीत कमी लोकांना दाखवण्यासाठी का असे ना, आनंद तर दाखवतायत. तर मित्र हो, लोकांचे असे आनंददायी स्टेटसचे फोटो बघून आपल्याच घरात दुःख आहे असं मानून माझा नवरा किंवा माझी बायको स्टेटसला फोटो ठेवत नाही याचं वाईट वाटून घेऊ नका, कारण लोकांच्या घरातले प्रॉब्लेम्स आपल्याला माहिती नसतात. बरं एवढंच नाही तर लोक स्टेटसवरती नवीन घेतलेल्या गाड्या, Branded कपडे, महागडे मोबाईल आणि खूप साऱ्या Trips चे फोटो टाकत असतात. कदाचित ते सगळं कर्ज घेऊन घेतलेलं असेल आणि त्या ई एम आयच्या स्ट्रेसमुळं रात्रीची झोप पण डिस्टर्ब झालेली असेल, हे आपल्याला माहिती नसतं. तर लोकांचे स्टेटस बघून आपले आर्थिक निर्णय कधीच घ्यायचे नाही. आपली आर्थिक परिस्थिती बघून आपले आर्थिक निर्णय घ्यायचे. आणि सर्वात महत्त्वाचं, हा रील त्या तुमच्या जीवनसाथीला पाठवायचा आहे जो स्टेटसला तुमचे फोटो ठेवत नाही परंतु तुमच्यावरती जीवापाड प्रेम करतो. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.